विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट पोलीस SSC railway भरती या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. उद्या अर्थात 5 सप्टेंबरला SSC GDची जाहिरात येत आहे. जवळपास 30 ते 40 हजार जागा असण्याची शक्यता आहे. या SSC GDमध्ये नेमकी कोणती कोणती पदं किंवा कोणत्या पोस्ट असतात याबद्दलची माहिती पुढच्या 2 मिनिटांमध्ये आपण घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील मुलांना केंद्र सरकारचे जे वेगवेगळे संरक्षक दल आहेत त्यामध्ये काम करण्याची संधी आहे. हा पेपर आता आपल्याला मराठी माध्यमात सुद्धा देता येणार आहे. तेव्हा बघूया या SSC GD मार्फत नेमकी कोणती पदं भरली जातात. बघा या ठिकाणी SSC GD म्हणजे काय, तर बघा SSC GDचा फुल फॉर्म काय आहे, Staff Selection Commission General Duty. ठीक आहे, Staff Selection Commission General Duty. आता हे जे काही SSC GDची जी काही पदं आहेत ती मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स या मंत्रालयाच्या अंतर्गत येतात आणि दरवर्षी ही SSC GDची भरती प्रक्रिया राबवली जाते. मग यामध्ये एक लक्षात घ्या कोणती कोणती पदं आहेत बघा, तर Constable GD in Border Security Force अर्थात BSF आहे. त्यानंतर Constable GD in Central Industrial Security Force अर्थात CISF आहे. त्यानंतर Constable GD in Indo Tibetan Border Police Force म्हणजेच ITBP आहे. त्यानंतर कॉन्स्टेबल GD in सशस्त्र सीमा बल म्हणजेच SSB आहे. त्यानंतर Constable GD in Central Reserve Police Force म्हणजेच CRPF आहे. Rifleman GD in Assam Rifles ज्याला आपण AR म्हणतो. त्याच पद्धतीनं Constable GD in Secretariat Security Force म्हणजेच SSF आहे. आणि Constable GD in National Investigation Agency म्हणजेच NIA आहे. अशा पद्धतीनं ही सगळी जी काही पदं आहेत ही SSC GD मार्फत भरली जातात आणि या SSC GDची जाहिरात ही 5 सप्टेंबरला येत आहे. ज्या विद्यार्थ्याचं इयत्ता 10वी शिक्षण झालेलं आहे, जो विद्यार्थी 10वी उत्तीर्ण आहे, असा मुलगा किंवा मुलगी कोणीही या परीक्षेचा फॉर्म भरू शकते आणि केंद्र सरकारमध्ये नोकरी मिळवू शकते. विद्यार्थी मित्रांनो, ह्या SSC GDच्या अनुषंगानं एक महत्त्वाची अपडेट अशी आहे जी मागच्या काही दिवसांपूर्वी आलेली होती, ती म्हणजे 5 तारखेला म्हणजे 5 सप्टेंबरला याची जाहिरात प्रकाशित होत आहे. आणि या SSC GDमध्ये आपल्याला यश मिळावं, खूप चांगला अभ्यास व्हावा यासाठी ignite academy च्या माध्यमातून ही एक SSC GDची कॉम्बो बॅच आपण चालू करत आहोत 10 सप्टेंबरपासून. SSC GD आणि पोलीस भरती अशी दोघांसाठी ही बॅच असणार आहे. ॲडव्हान्सपासून बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर कितीही वेळा बघण्याची सुविधा आहे. ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच जॉईन करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे सुरुवातीचे 200 विद्यार्थी असणार आहेत या 200 विद्यार्थ्यांना 25% डिस्काउंट या फीजवर मिळणार आहे. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करा आणि अशाच प्रकारे SSC GDचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच हे ignite academy चं SSC railway आणि पोलीस हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.